असे संत लिंबाजी खरा तारी भक्त जना सतत असा पाहुनी भक्ती स्थिरा. आहे रामपुरी जळतही ऐसे ऐकोनिया घेतले चोळोनी हस्त हातावरी विजोनिया टाकिले. सुभावे सदा स्वामी पदारविंदी नमिता सदा नासते आधिव्याधी. महाभाग हे घेतल्या पुण्यधामा नमस्कार माझा त्रिविक्रम स्वामी पुण्यनामा. मस्तक हे पायावरी हा
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी,
वारकरी संताच्या वारकरी संताच्या
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी वारकरी संत,
मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या वारकरी संताच्या वारकरी
संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग महान वैष्णव साम्राज्य चक्रवर्ती तिन्ही ताळाचे राजे वैराग्याचे शिरोमणी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आजच्या या काल्याच्या कीर्तन रूपी सेवेकरता घेतला. किती वर्षी आपले तीन वर्षापासून चालत असलेला हा भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह समस्त ग्रामस्थ बेलवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आजची ही काल्याची कीर्तन रूपी सेवा माझ्याकडे आली. आमचे माऊली महाराज साबळे. समाधी कोणाची? वा, याच्यावर लिहिलेलं असेल ना. हे पॉम्पलेट फाटलंय. नानासाहेब महाराज यांच्या या दरबारात राहू याचं झालं का ही आलेली सेवा. आजच्या कीर्तनाला उपस्थित माऊली महाराजांच्या संस्थेतील सर्व विद्यार्थी आहेत, तसेच गावातील भजनी मंडळी. तुम्ही गावातलीच आहेत का? बर बर. मृदंगाचार्य आमचे काय ना युवराज महाराज, विनेकरी बाबा, साऊंड सिस्टीमचं नाव राहिलं ना, हरिओम. तुमची का? वा वा, सिस्टीम लय भारी आहे बरं का. कार्यक्रमाचं सगळं याच्यावर असते. आज जरा भजनीच कमी आहे का नाही? जैशी स्थिती आहे तैशा परी आहे. मी स्वतः भजनाची काय गरज नाही. काय झालं याला? लाईट आली काय? बर बर बर. सात दिवस अखंड नामस्मरण झालं आणि आज का आलाय. सप्ताह किती दिवसाचा असू दे, चार दिवसाचा, आठ दिवसाचा, अकरा दिवसाचा, किती दिवसाचा, पण त्याची समाप्ती काल्याशिवाय होत नाही. मंदिराचं पूर्ण काम झालं, पण जोपर्यंत वरी कळस बसत नाही तोपर्यंत मंदिर अपूर्ण आहे. देवळाच्या कामा कळसू गंगा निघाली, पण जोपर्यंत ती समुद्राला मिळत नाही तोपर्यंत ती वाहत राहते.
म्हणून आज ही काल्याची सेवा आहे. आणि काला म्हणलं आज भगवान श्रीकृष्णाने गोकुळात केलेल्या खोड्या, केलेल्या चोऱ्या, केलेल्या मारामाऱ्या आज ते वर्णन करावं लागतं. एदसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखित आहे. बोलू नका. गाईन ते लीला चरित्र पवाडे, राखिले सोंगडे सहित गाई. आज गोकुळात केलेलं भगवान श्रीकृष्णाचं चरित्राचा उच्चार करायचा. कमून हे उच्चार करायचा? कारण ह्या चरित्राचा जर उच्चार केला तर दोष राहत नाही. कृष्णाचं चरित्र, कालिया डोहातलं चरित्र जर ऐकलं तर त्या माणसाला साप चावत नाही, आणि चावलाच तर विष बाधा होत नाही. कालिया मर्दन स्मरे जो मानसी, डंके ना तयासी सर्प कुळी. साप चावत नाही. पुतणेचं विष पेलेलं चरित्र जर ऐकलं तर ज्यांनी ज्यांनी मद्य सेवन केलं, मद्य कळलं तुम्हाला, त्याचा दोष हरवतो. पुतना पै प्राण शोषण, हे जो नित्य करील पठन, सुरापानाधिक दोष दारुण, हरे संपूर्ण विश्वासता. हे दोष शिल्लक राहत नाही. ज्या लोकांनी कृष्णाचा चरित्राचा उच्चार केला ते इथून माग लोक तरुण गेली, आता तरुण चालली आणि इथून पुढे बी श्री कृष्ण कीर्तीचे स्मरण का करिता श्रवण पठन, मागे उद्धरिले बहुसाल जन, पुढे भविष्य मान उद्धरती. इथून माग उद्धार झाला आणि इथून पुढे सुद्धा उद्धार होणार. इथून माग कोण उद्धरून गेले? ही अवतार चरित्रे वर्णिता, चोरटा वाल्मिक झाला तत्वता, व्यास जार पुत्र सर्वता, केला सरता तिन्ही लोकी. वाल्या कोळी राम नामाचा उच्चार केला, आज त्याची तिन्ही तळात कीर्ती, कोळ्याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामारी. व्यास महाराज भागवताच्या कथनानं पवित्र झाले.
म्हणून अशी कृष्ण लीला विचित्र, आयसी कृष्ण लीला विचित्र, महापापिया करी पवित्र, श्रद्धेने ऐकता कृष्ण चरित्र, धन्य धन्य जीवित्व तयाचे. विठ्ठल विठ्ठला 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 टाळ वाजा टाळ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.